महाराष्ट्रातील घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
घे पंगा खेळाचा, कर दंगा विजयाचा. कल्याणात नमो चषक दोन हजार चोवीस स्पर्धेला तूफान प्रतिसाद. विविध स्पर्धांमध्ये हजारो खेळाडू झाले सहभागी. घे पंगा खेळाचा, कर दंगा विजयाचा हे ब्रीदवाक्य घेऊन सुरू झालेल्या नमो चषक स्पर्धेला कल्याण पश्चिमेत तुफान प्रतिसाद मिळताना दिसतोय. भाजपचे एकशे अडतीस कल्याण पश्चिम विधानसभा प्रमुख माजी आमदार नरेंद्र पवार आणि भाजप युवा मोर्चाच्या माध्यमातून या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेअंतर्गत कल्याणच्या कोळीवली परिसरात असलेल्या सेंट झेवियर्स शाळेमध्ये आज दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेसाठी सहभागी विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पन्नासव्या राज्याभिषेक सोहळा, बेटी बचाओ बेटी पढाओ, स्वच्छ भारत, ग्रीन इंडिया ग्रीन भारत, राम मंदिर, नारी शक्ती, विकसित भारत, डिजिटल इंडिया, चंद्रयान हे विषय देण्यात आले होते, ज्यावर विद्यार्थ्यांनी अतिशय कल्पकतेने उत्तमोत्तम चित्र काढली असल्याची माहिती माजी आमदार नरेंद्र पवार यांनी दिली. यावेळी पवार यांनी चित्रकला स्पर्धेच्या ठिकाणी भेट देत सहभागी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत त्यांचा उत्साह वाढवला. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.